महाविकासआघाडीचे 45 उमेदवार आतापर्यंत जाहीर झालेत. उरलेल्या 3 जागांचे उमेदवार देखील 1-2 दिवसात जाहीर होणार आहेत. मात्र महायुतीतल्या 10 जागांचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. अजूनही शिंदे गट आणि भाजपमध्ये काही मतदारसंघांवरून रस्सीखेच सुरू आहे. खरं तर शिंदे गटाने सुरुवातीपासूनच 18 मतदारसंघांवरती दावा केला होता. मात्र भाजपने शिंदे गटाला 18 मतदारसंघ सोडण्यासाठी नकार दिला. अशातच 13 मतदारसंघांवर तडजोड करायला तयार झालेल्या शिंदेंनी आतापर्यंत केवळ 9 जागांवर उमेदवार जाहीर केलेत. त्यातही शिंदे गटाने भाजपच्या आग्रहानंतर हिंगोली, रामटेक, यवतमाळ, वाशिम मतदारसंघात आपले उमेदवार बदलले. याशिवाय राहिलेल्या मतदारसंघात विद्यमान उमेदवारांची घोषणा अजूनही झालेली नसल्याने हे मतदारसंघ शिंदेंना मिळणार का असा देखील प्रश्न आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच शिंदेंनी लोकसभा निवडणुकीत अनेक मुद्द्यांबाबत तडजोड केली. अशातच आता ठाणे मतदारसंघ देखील शिंदेंना सोडावा लागणार अशा चर्चा आहेत. त्यामुळे आता भाजप शिंदेंना अजून किती झुकवणार आणि शिंदेंना अजून कोणत्या तडजोडी करायला लावणार, भाजप शिंदेंवर कसा दबाव निर्माण करतोय आणि यातून भाजप नेमकं काय साधण्याचा प्रयत्न करतोय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. यातला पहिला मुद्दा म्हणजे की ठाण्यावर दावा करून दबाव निर्माण केला जातोय. ठाणे लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे राजन विचारे खासदार आहेत. त्यामुळे शिवसेनेचा खासदार या अनुषंगाने या मतदारसंघावर शिंदे गटाचा हक्क आहे. त्यातच ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शिंदेंचा कोपरी पाचपाखाडी हा विधानसभा मतदारसंघ देखील ठाण्यात येतो. ठाणे हा शिंदेंचा बालेकिल्ला असण्याबरोबरच शिंदे ज्यांना गुरु मानतात अशा आनंद दिघेंची कर्मभूमी देखील आहे. त्याचबरोबर ठाण्यात 67 आजी माजी नगरसेवक शिंदेसोबत आहेत. नवी मुंबईतील 38 आजी माजी नगरसेवकांनी देखील शिंदेंना पाठिंबा दिलाय. त्यामुळे शिंदेंच्या राजकीय भविष्यासाठी ठाणे मतदारसंघ शिंदेंना हवाय. असं असताना देखील भाजपने ठाणे मतदारसंघावरती आपला दावा सुरूच ठेवला असं पाहायला मिळतंय. त्याचं कारण म्हणजे 2 दिवसांपूर्वी ठाणे येथील भाजपच्या नव्याने उभारलेल्या विभागीय कार्यालयाचं उद्घाटन फडणवीस यांनी केलंय. यावेळी त्यांनी बोलताना ठाणे विभाग हा भाजपसाठी एक अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे. या सगळ्या विभागामध्ये आपले काम हे सातत्याने वाढत असून भविष्यात देखील ते वाढणार असल्याने येथे सुसज्ज कार्यालय आवश्यक होते. या विभागामध्ये भाजप हा एक प्रमुख पक्ष असल्याचं दिसून येत असून येथील जनता देखील अतिशय ताकदीने आपल्या पाठीशी उभी असल्याने निवडणुकांमध्ये यश मिळत आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय. त्यामुळे फडणवीसांनी या वक्तव्यामधून ठाण्यातून भाजपच लोकसभा निवडणुकीत उतरणार असा इशारा दिलाय का असा प्रश्न निर्माण होतोय. अशातच ठाण्यातून भाजपकडून उमेदवार म्हणून संजीव नाईक यांनी प्रचाराला सुरुवात केली. नाईक यांनी मीरा भाईंदर शहरात जोरदार प्रचार सुरू केला असून सध्या ठिकठिकाणी मेळावे घेतले जात आहेत. त्यामुळे आता संजीव नाईक हा प्रचार कोणाच्या आदेशावरून करतायत असा प्रश्न निर्माण झालाय. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या परवानगीशिवाय नाईक हा प्रचार करू शकत नाहीयेत. त्यामुळे आधी फडणवीसांचं वक्तव्य आणि नंतर संजीव नाईकांचा प्रचार यामधून भाजप ठाण्यासाठी शिंदे गटावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय का असा प्रश्न निर्माण झालाय. यानंतरचा मुद्दा म्हणजे फडणवीसांनी श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीची केलेली घोषणा. एकनाथ शिंदे यांनी आपल्या पहिल्या यादीत 8 उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आणि त्यानंतर यवतमाळ वाशिमचा एक उमेदवार घोषित झाला. मात्र यामध्ये त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या नावाचा समावेश नसल्याने सर्वांनाच आश्चर्य वाटलं होतं. या मुद्द्यावरून विरोधकांनी श्रीकांत शिंदे त्याचबरोबर एकनाथ शिंदेंना घेरलं होतं. विरोधकांच्या टीकेनंतर फडणवीसांनी स्वतः श्रीकांत शिंदे यांची कल्याण लोकसभेतून घोषणा केली.
मात्र ही घोषणा केल्यानंतर देखील एकनाथ शिंदे हेच अडचणीत आले. त्याचं कारण म्हणजे श्रीकांत शिंदे हे शिवसेनेचे उमेदवार असल्याने त्यांची घोषणा ही एकनाथ शिंदे किंवा शिंदे गटाच्या नेत्याकडून होणं अपेक्षित होतं. मात्र तसं न होता ती घोषणा फडणवीसांनी केल्याने एकनाथ शिंदेंच्या जागा वाटपाची सूत्रही फडणवीसांच्याच हातात असल्याचं सिद्ध झालं होतं. एक प्रकारे फडणवीसांनी देखील ही घोषणा करत एकनाथ शिंदेंच्या उमेदवारांचा निर्णय हा भाजपच्याच कंट्रोलमध्ये असल्याचं दाखवून दिलं होतं. त्यामुळे श्रीकांत शिंदेंनी नंतर Devendra fadnavis यांनी घोषणा केली असली तरी माझी उमेदवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकृतरित्या जाहीर केलेली नाहीये. कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच अधिकृत उमेदवारी जाहीर केली जाईल अशी प्रतिक्रिया दिली होती. त्यामुळे भाजपकडून शिंदेंना झुकवण्याचा दुसरा प्रयत्न झाला तो श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीची घोषणा करून. तिसरा मुद्दा म्हणजे जागा वाटपाचा आणि उमेदवारांचा अंतिम निर्णय भाजपने आपल्याकडेच ठेवला. आतापर्यंत शिंदेंनी 9 मतदारसंघात उमेदवारांची घोषणा केली. त्यातही हिंगोलीत हेमंत पाटलांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी विरोध केल्याने भाजपच्या दबावामुळे तिथून पाटलांचं तिकीट कापून बाबूराव कदम यांना उमेदवारी दिली. रामटेकमध्ये कृपाल तुमाने यांच्याबद्दल निगेटिव्ह अहवाल असल्याचं म्हणत भाजपने रामटेकमध्ये देखील उमेदवार बदलण्यासाठी आग्रह धरला आणि काँग्रेसच्या राजू पारवेंना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली. त्यानंतर हेमंत पाटलांचं तिकीट कापल्याने त्यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी यांच्या जागी तिकीट देण्यात आलं. त्यामुळे आतापर्यंत या 3 ठिकाणी एकनाथ शिंदेंना आपले उमेदवार बदलावे लागलेत. अशातच आता महायुतीत 10 जागांवर उमेदवार घोषित होणं बाकी आहे. यापैकी नाशिक, ठाणे, कल्याण, पालघर, मुंबई उत्तर पश्चिम या 5 मतदारसंघात शिवसेनेचे खासदार असल्याने आणि यातील 4 ठिकाणचे खासदार हे शिंदेसोबत असल्याने या जागांसाठी शिंदे गट आग्रही आहे. मात्र यापैकी नाशिकमधून अजित पवार गटाचे भुजबळांची चर्चा सुरू आहे, तर इतर मतदारसंघातून भाजप दावा करताना दिसतोय. त्यामुळे आता या मतदारसंघात शिंदेची ताकद असून आणि विद्यमान खासदार पुन्हा उमेदवारीसाठी इच्छुक असताना देखील शिंदेंना उमेदवार घोषित करता येत नाहीयेत. म्हणूनच उमेदवार असताना देखील शिंदे गटाला भाजपच्या दबावामुळे उमेदवार घोषित करता येत नसल्याने शिंदेचे खासदार सध्या नाराज झालेत. याचं उदाहरण म्हणजे भावना गवळी बैठकांना दांडी मारतायत, तर दुसरीकडे गजानन कीर्तीकर भाजप विरोधात वक्तव्य करतायत. याउलट अजित पवारांना मात्र लक्षद्वीपमध्ये 1 जागा, महाराष्ट्रात शिरूर, बारामती, रायगड, धाराशिव आणि परभणी अशा 6 जागा मिळाल्यात आणि नाशिक देखील मिळण्याची शक्यता आहे. चौथा मुद्दा म्हणजे आता यानंतर देखील भाजप शिंदेंना विधानसभा निवडणुकीत झुकवणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधानसभा निवडणुका लागतायत. लोकसभा निवडणुकीत मिळणाऱ्या जागांवरून, विजयावरून विधानसभा निवडणुकीत कोणाचं वर्चस्व राहील हे ठरवलं जातं. त्यामुळे भाजपने लोकसभा निवडणुकीतच आपलं वर्चस्व निर्माण करायला सुरुवात केली आहे. आता शिंदे गटाच्या ज्या विद्यमान खासदारांना आणि इच्छुकांना तिकीट नाकारलं जातंय त्यांना विधानसभा निवडणुकीत तरी आपल्याला संधी मिळेल अशी अपेक्षा आहे. शिवाय एकनाथ शिंदेची देखील भूमिका ही लोकसभेत माघार घेऊन विधानसभा निवडणुकीत जास्त जागा आपल्याकडे ठेवण्याची खेळी असावी. मात्र आता लोकसभा निवडणुकीवरूनच विधानसभा निवडणुकीचं चित्र स्पष्ट होताना दिसतंय. 13 खासदार असताना देखील आतापर्यंत शिंदेचे केवळ 9 उमेदवार जाहीर झालेत. उरलेल्या 10 पैकी किती जागा शिंदेंना मिळतील याची देखील पूर्णपणे खात्री देता येत नाही. अशावेळी विद्यमान खासदार असतानाही शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीत आपले हक्काचे मतदारसंघ मिळालेले नाहीयेत. अशावेळी विधानसभा निवडणुकीत तरी शिंदेंना आपले हक्काचे मतदारसंघ किंवा त्यापेक्षा जास्त जागा भाजप सोडेल का याची खात्री देता येत नाहीये.
त्यातच भाजपने आपले 24 उमेदवार जाहीर करून एका लोकसभेत येणाऱ्या 6 विधानसभा अशा कॅल्क्युलेशनने 144 विधानसभेवर दावा सांगायची खेळी केली. शिंदे मात्र अजून देखील लोकसभेच्या आकड्यातच अडकलेत. त्यामुळे विधानसभेचं तर लांबच अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता शिंदे गटाला मिळालेल्या जागा, त्यातही ऐनवेळी बदललेले उमेदवार, यानंतर शिंदेंना विधानसभा निवडणुकीत आपलं वर्चस्व कितपत टिकवता येईल असा प्रश्न आहे. एकूणच आता लोकसभा निवडणुकीत मतदारसंघ, उमेदवार याबाबत तडजोडीची भूमिका घेतल्यानंतरही शिंदे गटाच्या अडचणी संपताना दिसत नाहीये. त्यामुळे आता शिंदेंना त्यांचा बालेकिल्ला आणि विधानसभा निवडणुकीत देखील तडजोड करावी लागणार अशी चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच भाजपच्या दबावापुढे शिंदे झुकलेत का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.